काय बनवलं ते?
ते
सुवर्णपत्री विद्युतदर्शक.
हे पाठ्यपुस्तकातील मुखवटे. त्यानंतर कोणतीही एक शोभेची वस्तू, इंग्लिश मॅगझिन. त्यानंतर ग्राफवही, वॉल हँगिंग. नंतर World Frog Day, World Food Day and Soil Day. तर मिरर ॲक्टिव्हिटी. त्यानंतर वाढदिवसाला शुभेच्छा देणारे भेट कार्ड.
फोटोसिंथेसिस
फोटोसिंथेसिस.
रिॲक्शन लिहिली ना?
आणि त्यानंतर ते नाऊन, प्रोनाऊन, ते पार्ट ऑफ स्पीच.
आणखीन काय बनवलं हे?
एवढंच. त्यानंतर प्रश्नपत्रिका सायन्सची. त्यानंतर हे पण सायन्सचं. हे पेपरच्या आधी दिलेली प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी.
प्रॅक्टिस टेस्ट ना?
Practice test. त्यानंतर ते प्रश्नवल्यांवर होणारे पेपर, त्यातील आमच्या शाळेत झालेले हे पेपर. त्यानंतर कला विषयाचं लिहिलेलं.
काय काय दाखव बरं, कलेमध्ये काय काय लिहिलं तू?
ते छोटे प्रसंग दाखवायचं होतं ते कागदी घड्यांपासून कलाकृती. त्यानंतर वीररस दर्शवणारे गीत, पाठाचं नाट्यीकरण, ते कोलाज काम, समूहगीत, हे भौमितिक आकार आणि ते संस्कार मूल्य चित्र आणि लोकगीत.
ओके.
शारीरिक शिक्षणाचं ज्ञानेंद्रिय आणि त्यांचा उपयोग, सूर्यनमस्कार आणि ते मानवी जीवनात व्यायामाचे महत्त्व, विविध योगासनांचे चित्र आणि त्यांची माहिती, विविध खेळाडूंची माहिती व खेळाडू, त्यानंतर ऑलिम्पिकविषयी माहिती व आवडत्या खेळाडूचा परिचय तक्ता, त्यानंतर आवडत्या खेळाची सविस्तर माहिती व कबड्डी या विषयाची सविस्तर माहिती आणि विविध खेळाडूंची चित्र.
चित्र. बरं.
या धड्यावर कोटेशन, त्यानंतर ग्रेट सायंटिस्ट यावर ॲक्टिव्हिटी,
विराट कोहली वगैरे लिहिले का?
टू फेबल्स या धड्यावरली ॲक्टिव्हिटी, माहीत असलेल्या नृत्यशैलींची नावे, मानवी जीवनात पाण्याचे महत्त्व, त्यानंतर शालेय बागेत घरी वृक्षारोपण करण्यासाठी सूचनेप्रमाणे खड्डा, कागदापासून विविध वस्तू,
काय काय वस्तू बनवल्यात?
पेन्सिल, पट्टी, कात्री. त्यानंतर वाढदिवसाच्या शुभेच्छा कार्ड देणारे, इंटरनेट ते शेडनेटविषयी माहिती, एक गीत. त्यानंतर समाजशास्त्र या विषयाचं संत कबीर यांची माहिती,
स्वाध्याय ना ते संत.
संत तुकारामांची माहिती, संत नामदेवांची माहिती, त्यानंतर संत जनाबाई यांची माहिती, संत मुक्ताबाई यांची माहिती, त्यानंतर काही प्रश्न दिले होते ते, त्यानंतर खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहणाची आकृती, खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहणाची आकृती, कंकणाकृती सूर्यग्रहणाची आकृती व परिशिष्ट.
Very good. असं सर्वांनी दाखवा हं. तुम्ही पूर्ण केलेलं काम.